वडनेर दुमाला येथे तिसरा बिबट्या महानगरपालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्राजवळ लावलेल्या पिंजऱ्यात जेरबंद झाला. या भागात वनविभागाने तब्बल पंधरा पिंजरे दोन ते तीन किलोमीटर परिघात लावलेले असून त्यातील एक पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाला आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला वडनेर दुमाल्यातील साडेतीन वर्षांचा आयुष भगत याला दारातून बिबट्यानं उचलून नेऊन त्याची हत्या केली आणि या घटनेनं संपूर्ण शहर आणि जिल्हा हादरला होता. संतप्त ग्रामस्थ, स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी वनविभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढत तातडीनं बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी केली. वनविभागाने या परिसरात बिबट्यांचा शोध घेण्यासाठी अत्याधुनिक साधनांसह पंधरा पिंजरे उभारले होते. आठ दिवसांपूर्वी दोन बिबट्या पकडण्यात आले होते. मात्र अजूनही अनेक बिबटे या भागात फिरत असल्याची भीती ग्रामस्थ आणि माजी नगरसेवक केशव पोरजे यांनी व्यक्त केली होती. दरम्यान मंगळवारी सकाळी बिबट्या पिंजऱ्यात अडकलेला निदर्शनास आल्यानंतर ग्रामस्थांनी तात्काळ वनविभागाशी संपर्क साधला. पकडलेल्या बिबट्याला सुरक्षितरित्या म्हसरूळ येथे हलवण्यात आलं. फॉरेस्ट ऑफिसर सुमित निर्मळ, अनिल अहिरराव, विजयसिंह पाटील, अशोक खानझोडे, अंबादास जगताप उपस्थित होते. या भागात अजूनही किती बिबटे आहेत आणि हल्लेखोर बिबट्या हाच आहे का, याबाबत प्रश्नचिन्ह कायम आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, नाशिक, देवळाली, भगूर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.